नमस्कार मी पंजाब गोष्ट जिल्हा सत्तावीस तारखेच्या नंतर पुन्हा एकदा वातावरण चेंज होणार आहे म्हणूनही आमदाराक्षर येतात पण जे अवकाळी राज्यातलं सगळीकडलं आजपासून उद्यापासून करून थांबणार आहे म्हणजे आज आज देखील पर्यटकांनी थांबणार आहे म्हणून हे आमदाराक्षर येतात म्हणजे आजपासून जे अवकाळीचं संकट होतं ते थांबलं फक्त आता संकट राहणार फक्त सातारा सांगली पुणे पुणे या भागाकडेच म्हणजे पाऊस पाऊस राहणार आहे म्हणून कोकणपट्टी मंदिर राहणार शेतकऱ्यासाठी परत एक आनंद आनंदाची बातमी आज आहे अठरा मे आणि आता मान्सूनची आता मध्ये चावू लागली तर शेतकऱ्याला सांगितलं तो, तो बावीस मेला बावीस मेला अंदमान भेटा मान्सून एकदा सक्रिय होणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या खेळीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे दे। म्हणून दे देतात ते बांग आपल्या महाराष्ट्राकडे त्याचा काही फारसा प्रभाव पडणार नाही बांगलादेशकडे जात असल्यामुळं सत्तावीस हात्याच्या दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस येऊ शकतो म्हणजे सत्तावीस मे अठ्ठावीस मेच्या दरम्यान होऊ शकतो म्हणून ज्यांचा भूमिमुख काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांना आपण आपला भूमिमुख काढण्याची तयारी करायची आणि एकंदरीत परिस्थिती वैगेरे तर राज्यामध्ये देशाचं बघायचं झालं तर म्हणजे आता म्हणजे अठरा मेपासून ते सत्तावीस मे पर्यंत जवळपास आंध्र प्रदेश तेलंगणा केरळ कर्नाटक तामिळनाडू या भागामध्ये अवकाळी तर खूप मध्ये पाऊस पडणार आहे म्हणून त्या राज्यातील शेतकऱ्यांनी हा आम्हाला करायचा